देव आहे ना, ते चांदीचं राहतं लिक्विड, ते आणायचं होतं दुकानात आहे घासायला, पण आणलंच नाही. तर आज तशी देवपूजा केली आहे, उद्या आणू.
पुढे सरकव दिवा थोडा.
तर मग मैत्रिणींनो सगळी आवर सावर करून घेतली. ही आवर सावर का केली? घरी कोणी यायचं म्हटलं का पहिलं आपल्या डोक्यात विचार हा येतो की आपल्या घरात कुठं काय पसारा पडलेला आहे, कुठं काय आहे. तर मग ती सगळी आवर सावर करून घेतली. आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, ते कोण पाहुणे येणार आहेत, वैशूच्या घरच्यांना सगळ्यांना जेवायला बोलवलेलं आहे मैत्रिणींनो. तर पाण्याला आलं आदन आलं, गरम पाणी करून त्याच्यात आपण पुरण टाकू शिजायला मस्त आणि छान पुरणाच्या पोळ्या करू. पण हे स्वयंपाक संध्याकाळी करू, आता पुरण शिजून ठेवू आणि मग चारला स्वयंपाकाला लागू. तर कारण कसं त्याच्या नवऱ्याला पण संध्याकाळीच, मग म्हटलं सकाळी स्वयंपाक करून ते कधी येतील संध्याकाळी, स्वयंपाक पण शिळा होऊन जाईल. तर चला ठीक आहे, आता पुरण शिजून वाटून घाटून छान ठेवून देऊ मैत्रिणींना. पोहे करू, दीपकला फोन करू. तर मग मैत्रिणींनो नाश्त्याला पोहे वगैरे करून घेतले. पोहे मस्त धुवून फटकून घ्यायचे आणि त्याच्यात नंतर ना दोन एक दोन मिनटं भिजू म्हणजे धुतल्यावर नंतर ठेवायचे. पोहे ना आपले काय होते तर जास्त गिजगा होत नाहीत, साबीत पोहे राहते. तर मग आता पोहे झाले, इकडं काळेबाबाला पण देऊ दुकानामध्ये पोहे. तर आणि इकडं आपण टाकलं हे पुरण शिजवायला. मैत्रिणींनो पुरण शिजवायला टाकायचं. पुरणामध्ये मी आता शिजवताना तेल टाकलं हे आणि मीठ टाकलं आणि गरम पाणी करून घेतलं. कोमट पाण्यामध्ये डाळ धुवून घ्यायची आणि शिजवताना पण डायरेक्ट गार पाण्यात डाळ नाही टाकायची मैत्रिणींनो. मग इकडं तर डाळ शिजायला टाकली. मग म्हटलं पोहे खाऊन घेऊ, त्याला फोन केला, मग ते आला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, करू नाश्ता आपण आधी. कधी केले का चांगले लागतात कधी खायला. आता भरपूर दिवसात बनवलंच नव्हतं. सकाळी टाइमच राहत नाही. आज जरा लवकर आवरलं. सकाळी उठल्यापासून आवरायला लागलेले, तिथून पुढे बाथरूमचं सगळं तसं म्हणून आवरलं.
बापरे.
कोण पाहिजे?
कढीपत्ता कसं पाहिजे? कढीपत्ता.
हा.
पाहिजे.
तू बायापासून कशी पडली ती. ए पोरा, चल ना, पोहे गार आले तर.
हाय, उद्या काल करायला असा. कॅन्सल करू, जाऊ दे.
बाबाला घेऊन जाय दुकानात पोहे. बाबाला लय आवडत पोहे.
दे चल.
बंद करायचं. तर मग मैत्रिणींना पुरण शिजलं, खूप छान पुरण शिजलं. त्याच्यातनं मीठ टाकलं, तेल टाकलं ना, ते एक सारखं पुरण शिजतं. आणि दुसरी गोष्ट चवदार पण लागतं. मीठ टाकलं सगळीकडं शिजतं आणि त्याच्यामध्ये जातं, पोचतं. तर असं आपलं पुरण झालं. आणि वैशूच्या सगळ्या सगळ्यांना बोलवलेलं आहे जेवायला. आमच्या इकडं कसं मैत्रिणींनो असं सणासुदीचं कार्यक्रमाला हे असं होत नाही लवकर बोलवणं, तर सणासुदीला बोलवते. तर चला ठीक आहे. आता इथं ना आपण काय टाकायचं पुरणामध्ये बडीशोप, इलायची, जायफळ, सुंठ, बडीशोप थोडीशी गवळी गवळी भाजून घ्यायची आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक ह्याची बुकणी करून घ्यायची मैत्रिणींनो. आणि गूळ बघा, गूळ कसा आहे, एकदम नरम गूळ आहे, असं हलक्या हाताने लगेच चाकूने गूळ निघायला आहे. तर आपण जरासा गूळ आणि जराशी साखर टाकून छान मस्त आता ह्याला आपण कालवून घेऊ आणि पुरणपात्रामध्ये काढून घेऊ मैत्रिणींनो. तर ही आज सकाळपासून स किती संध्याकाळपर्यंतची अशी कामं आहे, आता तुम्हाला काय सांगू. आणि पुरणाचा इतका पसारा पसारा राहतो, खाणं थोडं राहतं पण पसारा किती राहतो ते तुम्हाला माहिती आहेच आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो.
आता पुरण झालं बघा. हे बघा, आता गरम करायचे, पण मला जायचे दुकानामध्ये, कारण पोरगं नाही दुकानात, आमच्या बाबाला जेवायला सोडायला जायचे. तर हिला म्हटलं एकदम पोळ्या टाक, मी भाजी केली आहे, तिकडे आले पुरण गरम करू आणि मग नंतर स्वयंपाकाला लागू.
तर मग मैत्रिणी दुकानात आले, आमच्या बाबाला जेवायला सोडलं. मग आता थोडंसं गिऱ्हाईक, आता दिवाळी झाल्या गिऱ्हाईकाची शांतताच राहती. तर मग म्हटलं आता थोडंसं हे लावून देऊ, माल पडलेला पाठीमागे फुगे फागे राहतेत ना, मग गिऱ्हाईकाला नाही दिसले का मग तसेच पडून राहते. तर मग असं दिसलं का गिऱ्हाईक मागतं, मग हे असं जाडजूड टिपण टापण लावलं मैत्रिणींना. मग घरी आले परत, मग घरी आल्यावर पुन्हा तेच कामं आपले सुरू. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. मग नंतर दुकानातून आले, मग ते आपलं पुरण राहिलेलं होतं मैत्रिणींनो, मग त्याला चांगलं छान मस्त गरम करून घेतलं, निवायला ठेवलं, निवलं आणि असा गोळा बनला पुरणाचा बघा. मग आता वाजून गेले होते पाच, पाचच्या नंतर म्हटलं मग आता स्वयंपाकाला लागून घेऊ. मग एकीकडं भात टाकला आणि एकीकडं हे पुरण निवायला ठेवलं, पीठ मळून घेतलं, मग पोळ्याला लागले. मग पोळ्या झाल्याच्या नंतर मैत्रिणींना म्हटलं आमटी आणि भजे कुरड्या पापड करू. आमटी करून घ्यायची होती, पण मग आमटीला कसं कढीपत्ता आणि कोथिंबीर नव्हती, त्याच्यामुळं आमटी राहून घेतली. मग म्हटलं आता आधी पोळ्या करू. मग मसाला वगैरे भाजून घेतला घ्या, मग छान मस्त इथं अशा पोळ्या केल्या मैत्रिणींनो. पण माझ्या पोळ्या आहे ना अशा टर्म फुगतच नाहीत मैत्रिणींनो. मी ना त्याच्यात मैदा वगैरे टाकला नाही आहे, नुसतं पीठ मळलेलं आहे. पण मग खायला एकदम टेस्टी चवदार झाल्या. कारण त्या कशामुळं मी बडीशोप, इलायची, जायफळ, सुंठ हे सगळं वाटून टाकते. मग आता कोथिंबीर कढीपत्ता नव्हता, मग अद्रक लसूण कुटून घेतली, मग त्याची फोडणी दिली. इकडं ग्रेव्ही करून घेतली लोखंडाच्या कढईमध्ये चांगली छान मैत्रिणींनो. आणि इकडं तिकडं कढई ठेवली उकळायला बारीक गॅसवर. इकडं भजे काढून घेतले, कुरड्या, पापड. तर या असा माझा खूप सकाळपासूनचा तयारीचा प्लॅनचा कार्यक्रम पूर्ण पार पडला स्वयंपाकाचा. छान स्वयंपाकाला वेळ जर दिला तर चांगला स्वयंपाक होतो. चालू चालून पूर्णाच्या स्वयंपाकाला खूप टाईम लागतं, खाणं कमी राहतं, पण वेळ पसारा सरा किती होतं ते तुम्हाला सगळं माहिती आहे मैत्रिणींनो. मग त्यांना फोन केला, स्वयंपाक झाला, सात वाजले आणि सकाळचा कार्यक्रम ठेवला नाही आम्ही जेवणाचा. म्हटलं कोण कुठं जातो कोण कुठं जातो, त्याच्यामुळं संध्याकाळी निवांत सगळे जेवणं करू, बसू जराशी. आणि आखाड महिन्यात बोलवलेलं होतं त्यांना, तेव्हापासून त्यांना बोलवलेलं नव्हतं वैशूच्या घरच्यांना सगळ्यांना. तर मैत्रिणी इथं आमटी वगैरे झाली.
चुला आणि इकडं पसारा पसारा दिसतोय, पण आल्यावर सगळा त्याचे कष्ट दिसत नाही कोणाला. पसारा चिरते.
हे दिवा मैत्रिणींनो, सकाळी लावला दिवा आहे दहा वाजता. लाईट चालली दुपारी केला दिवा.
लाईटच नाही. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्या इथे देव झाले आणि दिवा चालला आहे. सकाळपासून हे बघू शकताय,
स्वयंपाक
सकाळपासून माझी आई बनवत होती.
सकाळपासून स्वयंपाकाला लागलेली आहे मी. तुम्हाला काय सांगू, सकाळपासून म्हणजे सकाळी पुरण शिजून ठेवलं आणि हिचे मिस्टर पण संध्याकाळी चारलाच येतात. तर मग म्हटलं जॉबवरून हिचे सासरे पण चारलाच येणार होते.
जॉबवर
तर आणि मग म्हटलं दोघीसाठी दुपारी कुठं स्वयंपाक करू. तर मग खूप छान स्वयंपाक झाला आहे, मस्त घमघम वास येते.
बघू शकताय तुम्ही.
पुरणपोळीमध्ये काय काय टाकले तुम्ही बघा, ते नंतर बघाच तुम्ही. तर चला आता टाटा करून ठेवले, त्यांची वाट बघतोय. पण
व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझे न्यूज वाढत नाही, मला आमचे व्हिडिओ आवडत नसेल तर तसं सांगा, कमेंट करून मी सुधारणा करीन.
कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.
गोळ्या दिल्यात मोठ्या मग तिथं हा डॉक्टरकडे खर्चासाठी गेले, मला टॅबलेट त्या दिल्यात मागवून.
होती आता कोणतरी असं गोळी देते बरं आणि ते पैसे
लय भांडी निघत येतात.
दोस्त आहे म्हणजे आपले ते आपली काळजी करी तिकडे जातो बीटमध्ये काय करतं आणि स्वतः जाऊन
पूर्णाचा स्वयंपाक म्हणलं ना पसारा पसारा पसारा, आणि उरकता उरकत नाही स्वयंपाक.
ते जाता येईल पाच पैसे भेटते. कसं आहे, दोस्ताची दाखवायची घ्यायची ना,
एकट्या माणसाचं काम नाही ते.
हम्म.
याच्यात गेली काय नाही
निश्चितीचं राहिलं ना माणूस तरी ते चालत आहे वज वज.
आमटी आहे.
मग
आळी झाली का?
हम्म.
जास्त घेते.
मी तेच
कुठे?
असं दोस्ताचं.
पापड अगं आता ह्याच्यात ठेवायला टाकतात.
ते ते काय फरक नाही पडला की गोळ्या.
डबे डबे पिशवी ते नरम झाली पाहिजे.
हम्म.
साडेतीनशेच्या गोळ्या दिल्या पण त्याला एवढा फरक नाही वाटला.
मला इथं नकुड आणलं होतं मी बरं का, नुसते बँडेज पट्टी लावायची आणि त्याने मला एकच दिवशी मारलं होतं.
लईच नरम पडली, पण आताच तळले होते आवडत ते तुम्ही यायच्या आधी.
त्याचे पाहिजे दीडशे रुपये घेतले आणि पुन्हा दोन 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 दिवसाला बोलवलं मला त्यांनी, पुन्हा शंभर शंभर म्हणजे चारशे रुपयाला दोन केले.
मग कॅमेरा समोर दिलं बस.
मला फार चांगलं होतं
नाही नाही, नख निघालतं पण ते हे लावावं लागलं ना त्याला, नख निघालतं तिथं.
अय, आता गरम निघू राहिला एकदम.
पण चार किती चारशे का साडेचारशे.
आईला मला तर
मी यायला ते म्हणलं, अरे काय नाही,
घामे आले असं.
हा, गोळ्यांमुळं गोळ्यांमुळं
साधी गोष्ट, आपलं एखादं खडकं बांधलं असतं तर काही काय केलं त्याने दुसरी
गोळ्या
मला
एखादं
सगळं सरकून
दुगड
दोन तीन जात
ना
डॉक्टरची आठवण येते, पण दुगड डॉक्टर बरा होता.
लय वास होती मग हे पण दुखू राहिला आता.
दोघं मी त्याच्याकडे मीच पहिला पेशंट होता, आमचं लय होतं असं
हा.
नाही, आमच्याकडे तोच यायचा पहिला.
दोस्ताकडे.
म्हाताऱ्या माणसाला जर आजारी पडलं ना, काय झालं तुम्हाला, काय होईल, काय
आणि डॉक्टर का नाही.
अहो.
बरं?
तीन दिवसांनी बोलवलंय.
बघा पसारा, पुन्हाचा स्वयंपाक केला का सारा पसारा पसारा होऊन जातो. चला ठीक आहे, आता आमचे जेवण वगैरे झाले. सगळ्यांना शुभरात्री.